तो पास में आने के बाद तब तक इतने जन्म इस चीज़ नहीं लगे ये है मुलाज़ा आसमान में क्या है अरे तुम चाहे जलवाला एरिया करता हूँ मैं तुम चाहे नमस्कार करता हूँ कि मारा पट्टा धाल भाई दे पट्टी धाली भाई दे तू भी ये डर जाएगी ताकत मानुंगे ताकत ताकत लड़ने से ताकत दुआ चक्रवर्ती सुबह जी बाला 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 जी सुंदर आणि माता राजे होते आमचे छत्रपती हे राजे होते त्यांना दान करणार होता का त्यांना अर्थ दिला होता का त्यांनी तह केला नव्हता का ते युद्धभूमीमध्ये हरण्याच्या चित्रामध्ये असताना समोरच्याशी तह करून किल्ले पेऱ्यांना सुद्धा जरी डोक्यामध्ये विचार आला होता आता छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या काळात केला असता तर कदाचित त्यांनी मुंडी वाटत ठेवली असती तर तुम्हाला ज्या दिवशी वाटेल विद्यार्थी मित्रांनो

संघर्ष आवत अनेक संघर्ष पण ठीक आहे आता आम्हाला बदलावच करून टाकलं लोकांना आम्ही त्या बदलाव्याला तुम्ही विचार करत नाही आमचं आमच्या मनात ही इच्छा आहे की आम्ही लोकांच्या सेवेकरता काम करतो आहे आणि त्याच्याकरता प्रताप कॉलेजच्या या प्रांगणामध्ये ज्या शेड लोकांनी एवढा आपल्याकडं वैभव उभं केला आहे त्याच्यापासून कोणी कलेक्टर व्हावा कोणी फोजदार व्हावा कोणी डॉक्टर व्हावा कोणी वकील व्हावा याची तो कैसे नहीं बात है मार्च आकरामों से शुरू है पर पुलिस सालों बाद निर्मित शापित चाहें नहीं तो मुझे लाचार होंगे क्या ये क्या नहीं ये तो तुम्हारे लिए कितना पार्टी आओ मानो आप भी बोला देंगे ये तो क्या ये तो क्या अमित बंद चाहें आओ सावधान गिरीबोर रागे को आता है ये यहाँ पे